नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. उद्या 26 .JANUARI 1949ला आपला भारत देश स्वतंत्र झाला होता. प्रजासत्ताक दिन आहे उद्या आणि या प्रजासत्ताक दिनानिमित्त आज आपण शिवाजी चौकामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी झेंडे घेण्यासाठी मुलांची गर्दी दिसत आहे. भारताचा तिरंगा झेंडा हा खरेदी करण्यासाठी या ठिकाणी बालकांची गर्दी झालेली आहे. आपला देश हा विविधतेनं नटलेला असून या देशामध्ये सर्वच जाती धर्माचे लोक राहतात आणि आनंदात आणि सौखुशीने राहत असतात. अशा या भारत देशामध्ये आपण राहत असतो आणि उद्या 26 .JANUARI प्रजासत्ताक दिन आहे. प्रजासत्ताक दिनाच्या Parbhani Newsच्या वतीने सर्वांना शुभेच्छा. आपण या ठिकाणी झेंडे खरेदी करण्यासाठी आलेल्या या नागरिकांच्या, बालकांच्या मुलाखती घेणार आहोत. काय सांगतात ते बघूया. आपलं नाव बोलू पहिले.
नमस्ते, मी उजेर पठाण आहे. मी कक्षा 6वीमध्ये पढतोय. उद्या आपलं स्वातंत्र्य दिवस आहे, म्हणजे रिपब्लिक डे ह्या नावानं त्याला साजरा केला जातो. पण ते प्रजासत्ताक दिन या नावाने पण फेमस आहे.
चलो बोला, तुम बोला.
नमस्कार, मी माझ्या मुलांना 26 .JANUARI झेंडा घेण्यासाठी शिवाजी चौकात आलेलो आहे आणि उद्या प्रजासत्ताक दिन आपल्या परभणी शहरात, आपल्या शहरात, आपल्या देशात, आपल्या राष्ट्रात सर्व धर्मभावाने आपण याला मानतो आणि हा पूर्ण भारत देशात स्वातंत्र्य दिवस म्हणून आपण साजरा करतो आणि हा एक बंधुभावाचा सण आहे.
सर्वांना
तिथं सगळे हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सगळेच लोक, बौद्ध हे समाज सगळेच लोक एका मनाने सगळ्या लोकांशी आपण झेंडावंदन करतो. आपले जिल्ह्याचे पालकमंत्रीसुद्धा मेघनाताई बोर्डीकर झाल्यामुळे आम्हाला खूप आनंद झालेला आहे. त्याच्यामुळे आम्ही त्यांच्यासोबतसुद्धा उद्या कलेक्टर ऑफिसमध्ये जाऊन झेंडावंदन करणार आहे. धन्यवाद.
रेडी.
हाँ, नमस्कार. मैं समाज सेवक रुग्णाक्षर समिति का जिला उपाध्यक्ष और पुलिस संघर्ष समिति का जिला उपाध्यक्ष शेख सरफराज. आज कल 26 .JANUARI है, जो कि अपने देश को संविधान लागू हुआ था और इस संविधान लागू होने के बाद और संविधान में ऐसा है कि संविधान डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर ने लिखा था और उसमें उन्होंने हर धर्म के लिए, सबके लिए एक स्वतंत्र रखे और सबको साथ जीने के लिए एक साथ, ऐसा संविधान पूरे दुनिया में कहीं का नहीं है. ये सिर्फ डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर के वजह से संविधान लिखा गया और सब एकता का प्रतीक है. और रहा सवाल, कल 26 जनवरी है, तो सबको मेरे तरफ से ढेर सारे शुभकामनाएं. जय हिंद, जय भारत, जय संविधान. अस्सलाम.
पठाण, अहमदपूर. कमीत कमी मला 11 वर्षापासून या परभणी शहरामधील शिवाजी चौकामधील इथले बी मी सकाळी 8 वाजल्यापासून सायंकाळी संध्याकाळी 11 वाजेपर्यंत झेंडे विकत आहे आणि इथले पालक, लहान मुलं आणि जे बी पुरुष असतील ते मुलांना सर्व इथं झेंड्यापाशी घेऊन येतात. परभणी शहरामधील हा शिवाजी चौक येथील झेंडा हा सर्व जास्त जास्त असा विकला जातो आणि इथले जे बी आहेत ते हा झेंड्यापाशी या दर्ग्याच्या समोर सर्व झेंड्यासाठी हा पुष्कळ गर्दी करत आहे. मी प्रत्येक दरवर्षीपासून परभणी शहरामध्ये येत आहे. मी प्रॉपर अहमदपूरचा आहे, तस्लीम पठाण. हा मी स्वतःची सायकलीचं भाड्याची येऊन हा उत्साहाने झेंडा हा सर्वांना, लहान मुलांना, बाळांना, महिलांना हा झेंडे मी माझ्या मन खुशीनं, सहमतीने मी देत आहे. धन्यवाद. Parbhani News.
उद्या 26 .JANUARI, याच दिवशी आपला भारत स्वतंत्र झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या भारताला संविधान दिलं. जय हिंद, जय भारत.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.